Hello from the Melody team.
G7 शिखर परिषदेच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी संपूर्ण जगाच्या नजरा या इटलीतील फसानो शहरावर खिळल्या होत्या. येथे जमलेल्या जागतिक नेत्यांनी जगातील दोन युद्धांपासून ते AI आणि हवामान बदलांपर्यंतच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. ही शिखर परिषद भारतासाठी खास होती, कारण narendra modi तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचा हा पहिलाच परदेश दौरा होता. G7 outreach सत्रादरम्यान पंतप्रधान मोदींनी अनेक देशांच्या नेत्यांची भेट घेतली. यामध्ये इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनींपासून ते कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडोंपर्यंत सर्वांचा समावेश होता. या दरम्यान मोदी आणि इतर जागतिक नेत्यांच्या भेटीगाठीचे अनेक खास क्षण समोर आले. G7 outreach सत्रानंतर इटलीच्या पंतप्रधान मेलोनी यांनी मोदींसोबत सेल्फी घेतला. यापूर्वी गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या COP28 शिखर परिषदेदरम्यान दोघांचा सेल्फी हा व्हायरल झाला होता. G7 outreach सत्राच्या शेवटी त्यात सहभागी झालेल्या सर्व देशांच्या नेत्यांनी ग्रुप फोटोसाठी पोज दिली.